तर आज मी खमंग झटपट होणाऱ्या खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या बनवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवत आहोत. तर साहित्य बघा, मी इथे 2 ते 2.5 वाटी साधारण छोट्या वाटीने हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. जे आपण नॉर्मल चपात्यासाठी दळून आणतो तेच पीठ घ्यायचं. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे छान कापण्या खुसखुशीत होतात. थोडंसं म्हणजे 1 चिमूट मीठ टाकायचं आहे. गोडाचा पदार्थ असल्यामुळे 1 चिमूट मीठ नक्की टाका, चव वाढते या पदार्थाची. आता यामध्ये टाकू आपण सुंठ पावडर, साधारण 1 चम्मच एवढी सुंठ पावडर टाकायची. आता हे साईडला ठेवू आणि गुळाचं पाणी तयार करून घेऊ. तर साधारण 2.5-3 वाटी गव्हा म्हणजे पीठ घेतलं आहे दोन्ही मिळून आपण. त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचा आहे बारीक केलेला आणि 1 वाटी पाणी टाकायचं आहे. हे आपण गॅसवर ठेवून फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक बनवायचा नाही. तर गुळाचं पाणी तयार करून घेऊ. इथे बघा पाणी छान उकळलं आहे. आता गॅस बंद करून ठेवायचा. हे पाणी साईडला थंड करायला ठेवायचं आहे. म्हणजे ह्या पिठामध्ये गरम गरम पाणी न टाकता थोडंसं थंड करून घ्या आणि नंतरच पिठामध्ये टाकून पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. आता पाणी थंड होते तोवर आपण जी बडीसोप असते ती थोडीशी अशी खलबत्त्यामध्ये कुटून टाकणार आहोत. तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही पावडर देखील टाकू शकता. खूप छान चवसुद्धा येते आणि सुगंधसुद्धा येतो या सोपमुळे, नक्की टाका. तर मी साधारण अर्धा चमच एवढी बडीसोप खलबत्त्यात कुटून घेतली आहे जाडसर आणि ती आता या पिठामध्ये मिक्स करून घेते. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. आता बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि सोपन हे सुंठ पावडर सर्व एकजीव करून घ्यायचं. यामध्ये 2 चम्मच कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. छोट्या चम्मचने 2 चम्मच घ्या आणि छान सुरुवातीला चम्मचने मिक्स करा. तेल खूप गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. सुरुवातीला चम्मचने मिक्स करायचा आणि नंतर हाताने चांगलं असं पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने.
तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल छान पिठाला असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे यामुळे सुद्धा आपल्या ज्या कापण्या बनवत आहोत आपण त्या खुसखुशीत होण्यासाठी मदत होते आणि छान कुरकुरीत होतात. म्हणजे वातड न होता अगदी कुरकुरीत खुसखुशीत ह्या कापण्या तयार होतात. पाणीसुद्धा थोडं थंड झालेलं आहे. आपण आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ कसं मळायचं, पीठ खूप पातळ नाही किंवा खूप असं घट्टसुद्धा नाही मळायचं आपल्याला. अगदी जसं पुरीसाठी भिजवतो आपण पीठ त्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता कापण्या तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवणार आहोत. पाणी सुरुवातीला सर्व नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवायचं आहे. आता या पिठाचा गोळा तयार करून घेते मी छानपैकी. तर इथे पहा आपण पीठ मळून तयार झालं आहे.
तर हे पीठ आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ छान मऊसूत होईल. आता 10 मिनिटं झाली आहेत, लगेचच आपण पीठ या पिठाचे जे बघा इथे थोडंसंच पाणी उरलं आहे, म्हणजे आपल्याला बरोबर असं प्रमाण झालं आहे पाण्याचं. अगदी थोडंसं म्हणजे 1-2 चमच एवढं पाणी उरलं आहे. तर आता हे पीठ तयार झालं, लगेचच आपण याचे उंडे तयार करून घेऊ. आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी पोळी लाटून झाली की यावर आपण खसखस अशी पेरून घेणार आहोत, भुरभुरून घेणार आहोत, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर असे सर्व बाजूनी ही खसखस पेरून घ्यायची. आणि लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस दबल्या जाते, निघणार नाही. अशा पद्धतीने आता पलटी करायची आहे ही पोळी आणि परत वरूनसुद्धा म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला खसखस लावून घ्यायची आणि मग पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी पण आपण खूप जाड नाही लाटणार किंवा खूप पातळसुद्धा नाही लाटणार, म्हणजे मध्यम आकाराची अशी पोळी लाटणार आहोत आपण. तुम्हाला जर कुरकुरीत हव्या असतील कापण्या तर अगदीच पातळ पोळी लाटा आणि थोड्याशा खुसखुशीत अशा कापण्या करायच्या असतील तर थोडी जाडसर अशी पोळी ठेवायची आहे. आता ही पोळी आपण तयार करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता एवढी आपण म्हणजे पातळ नाही जाडसुद्धा नाही अशी पोळी लाटून घेतली आहे. आता सुरीच्या सहाय्याने आपण याच्या कापण्या कट करून घेणार आहोत. कापण्या दिसल्या पाहिजे अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत.
तर आता ह्या काढून घेते मी आणि जे बाकीचं पीठ राहिलेलं आहे त्याच्यासुद्धा कापण्या लाटून कट करून घेते, कारण मी इथे कमी प्रमाणामध्ये कापण्या बनवत आहे. जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर अर्ध्याच लाटून कट करून घ्या आणि उरलेल्या नंतर काटायच्या म्हणजे कापायच्या आहेत, तळायच्या आहेत. इथे मी ह्या सर्व बनवून घेते आणि मग तळायला सुरुवात करते, म्हणजे पटापट तळून तयार करता येईल आपल्याला. सर्व या भांड्यामध्ये काढून घेते आणि आता बघा आपण दुसरा उंडासुद्धा लाटून कापण्या कट करून घेतल्या आहे. तेलसुद्धा चांगलं गरम झालं. तेल गरम झालं की नाही कसं चेक करायचं बघा. एक पिठाचा छोटासा गोळा टाकायचा, लगेचच वरती आला की समजायचं तेल छानपैकी कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण ह्या कापण्या तळायला घेऊ. तेल खूप म्हणजे अगदीच धुपट निघेल असंही गरम नको किंवा कमी गरम नको, छान कापण्या तळता येतील अशा पद्धतीने आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आणि ह्या कापण्या तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्याच टाकायच्या आणि मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मस्त असा कलर येतो या कापण्याला, सोनेरी रंग छान कुरकुरीत होस्तोवर तळून घ्यायचा आहे, म्हणजे कलरसुद्धा छान येतो आणि कापण्या खायलासुद्धा मस्त लागतात. आता ह्या काढून घेते मी. आता अशाच पद्धतीने संपूर्ण कापण्या आपण तळून घेऊ.
तर संपूर्ण कापण्या तळून तयार झाल्या आहेत. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि मस्त ह्या कापण्या खायच्या आहेत. तर आषाढमध्ये जरूर बनवल्या जाणाऱ्या ह्या गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या तयार झाल्या आहेत. कशा झाल्या मला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा छान अशाच चमचमीत झटपट रेसिपीसह.